मोसमी पाऊस राज्यभरात आता सक्रिय झालाय. मात्र मे महिन्याच्या अखेरीला कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि पश्चिम मराठवाड्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. सध्या याच भागामध्ये पावसाचा जोर आहे, त्यामुळे शेत जमिनीमध्ये चिखल आहे आणि पेरणीयोग्य ओलावा नसल्यामुळे पेरण्या सध्या रखडलेल्या आहेत. सध्या मुसळधार पाऊस सगळीकडे पडतोय, मात्र मे महिन्यापासूनच हा पाऊस अनेक ठिकाणी झालेला आहे, त्यामुळे जमिनीमध्ये पाहिजे तो ओलावा सध्या नाहीये. त्यामुळे खरं तर अनेक ठिकाणी पेरण्यांची तयारी झालेली आहे, मात्र पेरणीला अजूनही सुरुवात झालेली नाहीये. बातमी आहे जालन्यामधून. जालन्यामध्ये पावसानं विश्रांती घेतल्यानंतर खरीपाच्या पेरण्या आता लांबल्या गेल्या. जिल्ह्यामध्ये यंदा सहा लाख एकावन्न हजार हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी अपेक्षित आहे, मात्र सध्या जमिनीत ओलावा नाहीये, त्यामुळे पेरण्या लांबलेल्या आहेत. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये एकवीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर हेक्टरवर खरीपाची पेरणी झाली आहे. तर इकडे पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नरमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि या पावसामुळे शेतशिवारामध्ये सुद्धा आता पाणी साचलेलं आहे आणि याचा खरीपाच्या पिकांना फटका बसणार असल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये आता वाढ झाली आहे. सातत्यानं पाऊस या काही ठिकाणी पडतो आहे आणि त्यामुळे पुणे जिल्ह्यातले हे सर्व तालुके शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर अशा ठिकाणी मुसळधार पाऊस आहे आणि या मुसळधार पावसाचा फटका शेतशिवाराला बसलाय. अनेक शेतशिवारांमध्ये पाणी तसंच साचून राहिलेलं आहे, त्यामुळे खरीपाच्या पिकांना याचा फटका बसणार आहे. शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये त्यामुळे आता वाढ झाली आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये पावसामुळे शेती कामांना आता वेग आलाय. जिल्ह्यामध्ये तेवीस टक्के शेतकऱ्यांनी खरीप हंगामातल्या पिकांची पेरणी केली आहे आणि पूर्व भागामध्ये अजूनही शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. नाशिकमध्ये अशा प्रकारे हे दुहेरी चित्र दिसतंय. पावसामुळे शेती कामांना वेग आलेला आहे. तेवीस टक्के शेतकऱ्यांनी जिल्ह्यामध्ये आता खरीप हंगामातल्या पिकांची पेरणी केलेली आहे. या ठिकाणी समाधानकारक असा पाऊस झालेला आहे. तर पूर्व भागामध्ये मात्र अजूनही शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. नाशिकनंतर जाऊया नंदुरबारमध्ये. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वत्र समाधानकारक पाऊस पडतोय. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मुसळधार पाऊस झालाय. अनेक नद्यांना पूर आलाय आणि शेती कामांना आता वेग आलेला आहे. शेतकऱ्यांची पेरणीची लगबग नंदुरबारमध्ये सुरू झाली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मे महिन्याच्या अखेरीस झालेल्या अवकाळी पावसामुळे सोळा हजार हेक्टर शेतीचं नुकसान झालं. बारामती आणि दौंड तालुक्याला याचा सर्वाधिक फटका बसला. आठशे चौऱ्याऐंशी गावांमध्ये पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालंय.
नाशिकच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे आणि केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागानं उन्हाळ कांद्याला प्रति क्विंटल एक हजार चारशे पस्तीस रुपये असा दर जाहीर केलाय. मात्र सध्या बाजार समित्यांमध्ये सतराशे ते एकोणीसशे रुपये दर मिळतोय, त्यामुळे शेतकरी संतप्त झालेत.